हम्म। हम्म। क्या उससे बांच लिए?
कुछ भी नहीं होने वाला.
साहेब, आज जे MIDCमध्ये आग लागलेली आहे त्यावेळेस तुम्हाला कॉल आला, या अगोदर तुम्ही येण्या अगोदर कुणाची हाजरी होती का? तुमचा कॉल किती वाजताचा होता?
आमचं 3:07 कॉल झाला. कॉल झाल्या झाल्या आम्ही लगेच इकडे धाव घेतली.
आणि
MIDCमध्ये आग लागली म्हणून असं आम्हाला 108वरून कळालं. आम्ही लगेच तात्काळ इथं येऊन उभारलो. तो आमच्या अगोदर कुणीच आलेलं नव्हतं.
म्हणजे
सर्वात अगोदर आम्ही येऊन पोहोचलो इथं.
पोलीस प्रशासन वगैरे कुणाचीच काय मदत नव्हती, तुम्ही फक्त एकटेच आले होते?
आम्ही एकटे चालू होतो.
चला का मग.